हाय फ्रेंड्स, इयत्ता दुसरीचा हा पॅटचा पेपर आहे आणि हा आपण इथे सॉल्व्ह करत आहोत. बघा, पहिला प्रश्न काय आहे? प्रश्न पहिला आहे की सर्कल, अशा प्रकारचा सर्कल करायचा आहे. The smallest number eighty four, fifty two, ninety nine यापैकी जो नंबर हा स्मॉलेस्ट वाटतो, म्हणजे छोटा वाटतोय, त्याला सर्कल करायचा आहे. मग सर्वात छोटा आहे या तीनपैकी हा. अशा प्रकारे मुलांनी याला सर्कल करायचं आहे. पॅटचे पेपर अशा प्रकारे सोडवायचे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर दोन बघा. कम्पेअर the numbers, तुलना करा. कम्पेअर म्हणजे तुलना करणे. Compare the numbers and insert the sign. Sign हे पहा, दोन प्रकारचे साईन दिलेत. स्मॉलेस्ट बिगेस्ट चे साईन आहेत हे, smallest or biggest between the two numbers. आता पहा, हे दोन नंबर आहेत. एक आहे one is a forty three and then second number is a sixty seven. अशा प्रकारचे दोन नंबर दिलेले आहेत आणि त्या दोन्हीच्या मधात बिटवीनमध्ये एक स्क्वेअर दिलेला आहे किंवा एक आपण म्हणूया की एक असा रिकामी जागा दिलेली आहे, त्यामध्ये या प्रकारचा साईन भरायचा आहे. सांगा बरं, कोणता नंबर हा बिगेस्ट आहे? Sixty seven is the biggest number and so Here to write this sign as like. अशा प्रकारचा साईन इथे लावायचा आहे. ह्या साईनचा अर्थ असा होतो की हा नंबर या नंबरपेक्षा बिगेस्ट आहे. ठीक आहे, पुढे बघूया. आता पहा, आणखी एक आहे. हा हा थर्ड नंबरचा क्वेश्चन कसा आहे? Look at the train. He train पाहायची आहे आपल्याला. पाहतोय ना train? <clears throat> Look at the train of animals and answer the questions. He train पहा आणि त्या ट्रेनमध्ये पहा. ट्रेन पाहत असताना बारकाईने बघून घ्यायचं आहे, ह्या प्रकारच्या डब्यामध्ये कोण बसतोय, कोणता ॲनिमल बसला आहे, ह्या प्रकारच्या डब्यात कोणता ॲनिमल बसलेला आहे. सांगा बरं, ह्याच्यात कोणता ॲनिमल आहे?
Mouse.
Mouse. याच्यामध्ये इथे बसा, इथे बसा तुम्ही, इकडून या. या या प्रकारच्या डब्यामध्ये कोणता माऊस आहे, कोणता ॲनिमल आहे?
Rabbit.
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 यामध्ये
Ro more. Peacock.
Peacock. आणि हा काय आहे? लाय Lion.
Lion.
हा आहे Camel.
Camel.
हा आहे एलिफंट आणि हा आहे कॅट.
Camel. Elephant. Cat.
Okay, right. तर अशा प्रकारे आता आपण काय करायचं आहे? पहिला प्रश्न काय आहे? In which bogie
In which bogie bogie is the rabbit?
bogie is the rabbit? पहा बरं, रॅबिट किती कोणत्या डब्यामध्ये आहे?
दुसऱ्या.
दोन नंबरच्या आहे ना. इथे लिहायचं two, T W O two असं भरायचं. ठीक आहे ना. आता who is the seventh wagon?
Who is the seven wagon?
Wagon. आता सातव्या नंबरच्या डब्यामध्ये कोण बसलेला आहे बरं? One, two,
Two, three,
four, five,
five, six,
six and seven है ना. This is the seven number.
Cat. Cat.
Cat is here. मग सातव्या नंबरच्या डब्यामध्ये कोण बसलेला आहे? C A T Cat असं लिहायचं.
Cat.
ओके, तुम्हाला जमतं की नाही? हा, शाबाश. पुढे घ्या. Put the given number
Put the given number
in ascending and descending order.
in addition addition and descending order.
आता काय करायचं माहितीये का? हां, Ascending नंबरमध्ये कोण, हे पहा, हे असेंडिंग ऑर्डरमध्ये आणि डिसेंडिंग ऑर्डरमध्ये हे नंबर पुट करायचे. सांगा बरं, असेंडिंगमध्ये मी कसं लिहू? सांगू शकता का तुम्ही? Thirty two nine nine thirty nine. सांगा, असेंडिंग ऑर्डरच्या बॉक्समध्ये काय काय करायचं?
Nine,
Nine
thirteen
comma thirteen
आणि thirty two.
thirty two. Ascending order चढता क्रम आहे, मोठ्या सगळ्यात छोटा मग मोठा मग त्याच्यापेक्षा मोठा. आता डिसेंडिंग ऑर्डरमध्ये सांगा बरं, मग मी कसं भरायला पाहिजे?
डिसेंडिंग ऑर्डर मध्ये Three, थांब थांब शोधा.
Thirty two.
Thirty two, thirty one, thirteen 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 आणि nine nine.
शाबाश. नाही नाही, थर thirteen. शाबाश. And nine. अशा प्रकारे आपण भरायला पाहिजे. म्हणजे मग काय होईल? हे बरोबर हा आहे डिसेंडिंग ऑर्डर, मोठा म्हणजे उतरता क्रम, मोठा छोटा छोटा छोटा, हा छोटा मोठा मोठा मोठा, अशा प्रकारे है ना. आता आपण पुढे बघूया. सेवन नंबरचा आणि क्वेश्चन कसा आहे बघा बरं. Make the smallest
Make the smallest
make the smallest and biggest two digit number. पहा
two digit number.
इथे नंबर दिलेत की दोन, एक आहे फोर आणि एक आहे सेवन. यांनी काय केलेलं आहे? Make the smallest and biggest. अगोदर काय करायचं, ह्या नंबरचा स्मॉलेस्ट नंबर तयार करायचा, मग बिगेस्ट नंबर तयार करायचा. कोणत्या डिजिटचा? फक्त ओनली टू डिजिटवाला. आता ॲक्च्युअली इथे दोनच आहेत, त्यामुळे टू डिजिटचा बनत असतो. पण पूर्वी तुम्हाला काय सांगितलंय? नंबर्स मेड है ना.
Number made
कोणकोणते नंबर तुम्हाला दिलेले आहेत आणि कोणकोणते बनतात हे अगोदर तुम्हाला सम ब इथे लिहून दाखवायचं आहे. फोर आणि सेवन पासून कोणता नंबर बनतो? Forty seven.
one, forty seven,
कोणता बनतो? शाबाश, फोर्टी सेवन बनतो इथे. आणि मग मला सांगा, एक बनतो फोर्टी सेवन, तर दुसरा कोणता बनतो मग?
seventy four.
शाबाश, सेव्हन्टी फोर. असे दोन नंबर तयार होतात. मग आता हे फोर्टी सेवन, हा सेव्हन्टी फोर आहे, यामध्ये ग्रेटेस्ट नंबर कोणता आहे या दोन्हीपैकी?
म्हणजे मोठा
मोठा सेव्हन्टी फोर. शाबाश. मग सेव्हन्टी फोर हा ग्रेटेस्ट नंबरच्या राऊंड
आणि forty seven smallest number,
जागेवर येणार. आणि smallest number is remaining number means a forty seven.
forty seven.
शाबाश, फोर्टी सेवन हा स्मॉलेस्ट नंबर. ठीक आहे. आता आपण काय करूया, आणखीन समोरचा जो भाग आहे तो आपण पाहू. चला बरं, क्वेश्चन पेपर असा थोडासा पलटवा. बघा बरं, सांगा बरं, हे भरता येईल का आपल्याला?
हो,
हे हे हा वरचा भाग पहा. Question number nine, complete the following pattern. हा हा कसा?
समजलं समजलं सर. इकडं बघा, हे असंच ना इकडं लिहायचंय.
हा बरं, मग पहा, हे दोन बाण जो आहेत ना, अगोदर उजवीकडे जातात,
हे दोन बाण अगोदर इकडं असतात, मग इकडं, नंतर इकडं, नंतर इकडं, नंतर इकडं.
मग पुन्हा वरी जातात, पुन्हा इकडे, शबाश, पुन्हा इकडे, राईट राईट राईट. मग असं करून घ्या बरं. झालं का नाही उत्तर? आन्सर झालं ना? जमलं तुम्हाला, शाबाश, लय भारी जमलं. आता मला सांगा, हम्म.
घ्या बरं पुढचा नंबर, हा क्वेश्चन आहे. Write the number
Write the numbers in digit.
in digit. आता इथे दिलेलं आहे एटी नाईन. काय दिलेलं आहे?
Eighty nine.
हां, एटी नाईन दिलेलं आहे. मग मला सांगा एटी नाईनला तुम्हाला कसं लिहायला सांगितलेलं आहे? नंबरमध्ये लिहायचं. एटी नाईन हा लेटरमध्ये दिलेला आहे ना, हां, मग तो नंबरमध्ये लिहायचा आहे.
Eighty nine म्हणजे असं eighty nine.
अरे कसं व्हायला नाही, स्क्रीन व्यवस्थित दिसे ना, मुलांना त्रास होत असेल. हम्म, बरं ठीक आहे. बघा E I G H T Y N I N E eighty nine. मग इथे पहा Eighty nine हा नंबरमध्ये असा लिहायचा.
Eighty nine.
राईट, जमलं का रे?
Sir sir हे चांगलं नाही आला.
हो, नाही आला? बरं हा ठीक आहे. आता बघा बरं,
हा, आता चांगलं.
हा एटी नाईन आता आला. ओके. आता मला सांगा, आता हे जेव्हा असं अभ्यासाला दिलेलं असतं की नाही, हे असे नंबर्स भरायचे असतात. मग पूर्वी हे इकडे पाहून तुम्ही भरायचा. हां, जेव्हा तुम्हाला प्रश्न पत्रिका हातामध्ये येते परीक्षेच्या वेळात, हे असं भरायचं. पहिला आहे युनिट, दुसरा आहे टेन्स. मग इथे तोच भरा. एक आहे युनिट, दुसरा आहे टेन्स. युनिट आणि टेन्स भरले तुम्ही. मग आता काय करायचं, मग युनिट टेन्स भरल्यावर मग तुम्हाला हे करावं लागणार. बघा अशा प्रकारचा प्रश्न विचारला त्यानुसार करायचा. प्रश्न काय विचारलेला आहे? Gauri had fifteen rupees.
Gauri had
गौरीला गौरीकडे किती रुपये आहेत? हॅड म्हणजे ऑलरेडी होते तिच्याकडे. Gauri had fifteen rupees. गौरीकडे किती रुपये होते? पंधरा रुपये, फिफ्टीन रुपीज होते.
fifteen
म्हणजे मग इथे फिफ्टीन रुपीज असं करायचं. इकडे बघा, वन अँड फाईव्ह हे तिच्याकडे होते. पुन्हा मदर गेव हर, आईने तिला दिले. किती दिले? ट्वेंटी सिक्स रुपीज मोर. आणखीन तिच्या आईने तिला किती रुपये दिले मग? Twenty six rupees.
twenty six.
इथे पुन्हा ट्वेंटी सिक्स लिहायचे. लिहिले का? हां. आता गौरीकडे एवढे पैसे झाले. प्रश्न काय आहे? How many rupees, किती रुपये डज शी have नाव? आता तिच्याकडे किती रुपये शिल्लक आहेत, सॉरी, तिच्याकडे किती रुपये झालेले आहेत? मग पहा बरं, यांची प्लस करायची. मग तिच्याकडे किती रुपये जमा झालेत पाहायचे. Six plus five how many? चला करा. सहा. हां, सिक्स आणि फाईव्ह ह्यांची प्लस करा बरं, किती येतो बघा बरं. बघ बरं Shraddha, six and five how many? <clears throat> Six.
म्हणजे गणित करायचं का ते?
हां, प्लस करायचे. इकडे बघा, असा हे पहा, हे असं हे सिक्स, हा seven eight nine ten eleven. Six and five किती मग?
Eleven.
Eleven. मग पहा एलेवन शिला वन अँड वन किती? कॅरी. हा कॅरी याच्या डोक्यावर लिहायचा. आता सांगा two plus one three, three plus one four, इथं फोर लिहायचं.
Three four four.
ओके, असं आलं की नाही फोर्टी वन. चलो डन हो गया, डन. आता बघा, आता बघा ॲडिशन करायचे आता, युनिट अँड टेन्स आहे की नाही? तर मग बघा फाईव्ह अँड फोर किती होतात?
Five and four.
हां, आता काय करायचं, असं हे जे तुमचं बोट आहे की नाही, हां इथे फाईव्ह आहेत आणि हे फोर केलेत तुम्ही, काढलेले आहेत. Five six seven eight nine, nine होतात.
Eight nine
किती होतात?
nine.
Nine. इथं लिहायचं असा नाईन, नाईन लिहिला. मग हे पहा असं लाईन लिहा व्यवस्थित.
Eight eight इथे एट येते.
हां नाही एट नाईन आहेत, four five six seven, seven येतात की नाही? हां मग आता असं सेवन लिहायचं. ठीक आहे, चला पुढचा घ्या. सिक्स प्लस फाईव्ह किती? Six plus five six, seven eight nine ten eleven, eleven one and one carry, two plus two four, four plus one five, इथं फाईव्ह लिहायचं. आलं का रे आन्सर तुमचं?
हो.
बरं बघा
कितवीच्या पर्यंत आहे?
सेकंड. बरं बघा आता, आता आपण पुन्हा करू. हां आता हे सबट्रॅक्शन आहे, तुमच्या दोघींना पण असा अभ्यास आहे. आता बघा हा सबट्रॅक्शन आहे ना, मग बघा फाईव्ह मायनस फाईव्ह, आता फाईव्ह मधनं फाईव्ह पण गेले तर किती राहिले शिल्लक? फाईव्ह, हां झिरो.
झिरो.
हो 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 five minus five how many? Zero zero. Seven minus six, मग सेवन बघा असे सेवन आहे, हे टू है ना, हे हे फाईव्ह, हे टू, मग फाय हे सेवन झाले. आता मग सेवन मधनं किती मायनस करायचे आहेत?
वन राहिला.
कुठे गेलं रे ते? हां सेवन मायनस सिक्स मायनस करायचे, five and one six झाला, किती राहतो रे मग?
one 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 राहिला, वन राहिला, वन.
शाबाश, वन राहतो. हे असं जमलं पाहिजे. पुन्हा फाईव्ह मायनस, आता बघा बरं फाईव्ह मधनं सेवन मायनस होतात का? नाही. फाईव्ह मधनं सेवन कसे मायनस होतील? नाही होत. मग ह्या एटचा एक इकडं कॅरी करा, इथे किती झाले? फिफ्टीन. किती झाले इथे? शाबाश, फिफ्टीन झाले.
फिफ्टीन.
मग फिफ्टीन मधनं किती मायनस करायचं आहे? सेवन. बघा बरं फिफ्टीन मधनं सेवन मायनस करायचा, तसं नाही, एवढे नाही काढायचे, सोपं सांगतो. पहा फिफ्टीनचे पासनं मधनं सेवन मायनस करायचं आणि सेवन पासून मोजा, सेवन पासून मोजा. पहा सेवन. इथं सेवन आहे ना, इथे सेवन ठेवायचं. Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. मग किती फिफ्टीन पर्यंत म्हटलं ना, मग किती शिल्लक राहील बघा. One, two, three, four, five, six, seven, eight. किती शिल्लक राहिलेले आहेत? एट. मग fifteen minus seven how many? Eight. Eight is a remain. परत एट मायनस सेवन व एट मायनस नाही होणार. एट मधला इकडे एक गेला ना, आपण कॅरी केला की नाही? एट हा कट करायचा. इथे किती राहतो? सेवन राहतो. सेवन मायनस सेवन झिरो. कळलं का आता?
हो.
शाबास.
सर, आता इथं खाली काय करायचं?
का या प्लेटमध्ये बघ,
Three.
असं आहे का? अरे बापरे, तुला तर लवकर कळलं. प्रश्न काय विचारला? तू इथे प्लेटा किती आहे? One, two, three, four.
Four.
Four dish.
चार आहेत प्लेटा.
हा, चार. मग इथं फोर लिहायचा. मग पुन्हा प्रश्न विचारला, how many orange, किती संत्रे आहेत इन इच, इच प्रत्येक डिश मध्ये किती संत्रे आहेत? इथे थ्री आहेत. इथे किती आहेत? थ्री. इथे किती आहेत? थ्री. इथे किती आहेत? थ्री. टोटल नाही विचारला. प्रत्येक डिश मध्ये how many oranges in each, प्रत्येकामध्ये किती ऑरेंज आहेत? याच्यामध्ये तीन आहेत, याच्यात तीन आहेत, याच्यात तीन आहेत, याच्यात तीन आहेत. म्हणजे प्रत्येकात किती आहेत? Three orange. कळायला का तुम्हाला आता? हा. परंतु आता इथे काय विचारले? Total oranges. मग आता सगळे संत्रे किती झाले बघा बरं. थ्री, थ्रीचा टेबल म्हणा. थ्री वन जा, three to जा, three three जा, three four जा, twelve.
Three one three, three two six, three two nine, twelve,
शाब्बास. मग थ्री फोर जा ट्वेल्व. इथे ट्वेल्व संत्रे आहेत टोटल मिळून. असं करायचं दिदे, खूप छान केलं तुम्ही. हां, पुन्हा घ्या. सिक्स्टीन नंबरचा क्वेश्चन काय म्हणते बघा बरं. Three taken four times. तीन जो आहे ना, तीन फोर टाइम घ्यायचा. हे फोर टाइम, हे तीन, हे तीन, हे तीन, हे तीन, फोर फोर टाइम घ्यायचा. तर किती होतात बघा. थ्री वन जा, थ्री टू जा, three three जा, आणि थ्री फोर जा.
six, nine, twelve,
शाबाश. मग ट्वेल्व उत्तर येतं. मग पहा, तीन आणि थ्री प्लस थ्री किती होतात? Six. Six plus three nine आणि नाईन प्लस थ्री ट्वेल्व.
nine,
मग आलं की नाही ट्वेल्व इथे? मग एवढं असं करण्यापेक्षा याला सरळ सरळ थ्री इंटू फोर करा ना.
Three into four, three four जा ट्वेल्व, तीन चौक बारा. मराठीमध्ये सरळ म्हणायचं तीन चौक बारा.
बारा.
आता शेवटचा प्रश्न आहे, राईट टू नंबर.
Number.
दोन नंबर लिहा, कोणते पण greater than the given number. हा गिवन नंबर आहे म्हणजे दिलेला नंबर आहे आणि त्याच्यापेक्षा मोठाले दोन नंबर लिहायचे. मग नाईन्टी वनच्या नंतर काय येतं?
Ninety two.
शाबाश. मग नाईन्टी टूच्या पुन्हा पुढचं काय येतं?
Ninety three.
Right. मग झाले की नाही ग्रेटेस्ट नंबर. इथे आता आपण काय करणार आहोत? थांबणार आहोत. सगळ्यांना आता कळालेलं आहे, अशा प्रकारचे उत्तर सोडवायचे. Good bye. Okay. Cheating नाही करायची मित्रांनो, तुम्हाला कळालेलं आहे कसे सोडवायचे ते. पहा, हा पेपर आहे तुमचा, ठीक आहे ना. अशा प्रकारे हा सॉल्व करा. इथे आपण थांबूया. धन्यवाद. ह्या पहा, ह्या दिद्या की नाही माझ्यासोबत रोज अभ्यास करतात. हे ही दीदी आहे श्रद्धा ताई, ही दीदी आहे ओजस ताई. बाय. आपल्या सगळ्या फ्रेंडला बाय करा.
Bye Didiya. Bye Didiya.